सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी सिन्नरमधून येते. सिन्नर तालुक्यातील मुसळगाव औद्योगिक सहकारी वसाहतीतील असलेल्या आदिमा ऑर्गॅनिक या कंपनीला दुपारच्या चार वाजेच्या सुमारास भीषण आग लागली आहे. या कंपनीला आग लागल्यामुळे संपूर्ण परिसरात एक भीतीचं वातावरण पसरलंय. या संपूर्ण ठिकाणच्या कंपनीला आग लागल्यानं या परिसरात जवळपास शंभरहून अधिक केमिकल कंपन्या आहेत. या कंपनीत क्रॉनिक केमिकलचा वापर केला जातो. या क्रॉनिक केमिकलला आग लागू नये म्हणून खबरदारी घेतली जाते. आग आटोक्यात आणण्यासाठी घटनास्थळी देखील सिन्नर अग्निशमन व रेडबुल कंपनीच्या गाड्या मागवण्यात आल्या. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यानं Nashik हून देखील अग्निशमन दलाच्या गाड्या मागवण्यात आल्या. अग्निशमन दलाकडून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न हे सुरू आहेत. सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही आहे. मात्र मोठ्या प्रमाणात वित्तीय हानी देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. मात्र या ठिकाणच्या आग लागल्यामुळे आसपास देखील धुराचे लोट प्रचंड प्रमाणामध्ये पसरले. या ठिकाणच्या परिसरात असलेल्या कंपन्यांमधील कामगारांना देखील यावेळेस बाहेर काढून कंपनी प्लांट देखील बंद ठेवण्यात आले. मुसळगाव एमआयडीसी, सिन्नर नगरपालिका तसेच Nashik येथील अग्निशामक दलाच्या गाड्या या घटनास्थळी बोलवण्यात आल्या. या ठिकाणी सूर्य घटनास्थळी सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख तसेच एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यशवंत बाबिस्कर यांच्यासह कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले. या ठिकाणी अंतर्गत वाहतूक देखील थांबवण्यात आली आहे. या ठिकाणी कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची देखील माहिती समोर येते. ही आग एवढी भीषण होती की या ठिकाणी अग्निशमन दलाला देखील मोठ्या प्रमाणात कसरत या संपूर्ण परिसरामध्ये करावं लागत असल्याचे देखील चित्र पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.